नमस्कार, Campuskatta dot com आपलं स्वागत आहे. शिक्षण क्षेत्रातील घडामोडी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा पदवीदान दीक्षांत समारोह हा एकोणावीस नोव्हेंबर रोजी आयोजित करण्यात आलेला आहे आणि या कार्यक्रमासाठी जे आहेत कुलपती भगतसिंह कोश्यारी त्यांच्या अध्यक्ष असणार आहे. तर डिलीट सन्मानाने वाहतूक केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी व श- राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांना या डिलीट पदवीने सन्मानित करण्यात येणार आहे. त्याचबरोबर महाविद्यालय पातळीवरही पदवीदान जो दीक्षांत समारोह हा इथून पुढे होणार आहे आणि पुढील तीस नोव्हेंबरपर्यंत हा कार्यक्रम सर्व महाविद्यालयांनी घेण्यात यावा याचे निर्देशही यावेळी जे आहेत कुलगुरू प्रमोद येवले यांनी पत्रकार परिषदेत दिलेले आहेत. तर यासाठी जी काही नियमावली आहे तीही विद्यापीठाच्या मार्गदर्शक तत्व U G सीच्या तत्वानुसार ही शेअर करण्यात आलेली आहे. तरी महाविद्यालयामध्येही आता कन्व्होकेशन जे आहे, जे पदवीदान दीक्षांत समारंभ हे होणार आहे आणि हा महाविद्यालयातील पदवीधारकांचा विद्यापीठात होणारा हा अखेरचा पदवीदान समारोह समारंभ असणार आहे. तर इथून पुढे प्रत्येक महाविद्यालय दरवर्षी आपापल्या पातळीवर दीक्षांत समारोह आयोजित करून त्यांना पदवी जी आहे त्याचं प्रदान करण्यात येणार आहे. आता या जे पदवीदान समारंभाबरोबरच पी एच डीचे जे काही निय नवीन बदल आलेले आहेत ते ऑर्डिनन्स करत त्यांना सुद्धा अपडेट करत यावर्षी पेट घेण्याचंही लवकरच सुतोवाच जे आहेत कुलगुरू dr pramod yeole यांनी यावेळी केले आहे. तर शिक्षण क्षेत्रातील इतर अपडेट घडामोडी तुमच्या सोशल मीडिया लिंकवर जाणून घेण्यासाठी आमच्या डिस्क्रिप्शनमधील लिंक्सला जरूर लाईक आणि फॉलो करण्यास विसरू नका. धन्यवाद.